महाविकास आघाडीकडून सीट शेअरिंगमध्ये अ, वर्धा Loksabha मतदारसंघाची जे दोन हजार चोवीसची निवडणूक होणार आहे, यामध्ये सीट शेअरिंग अ, राष्ट्रवादी काँग्रेसला गेली अ, असं सध्या चर्चा होती जिकडं तिकडं. म्हणून एक इच्छुक उमेदवार म्हणून मी इथे माननीय पवार साहेबांची भेट घेण्यासाठी आलो होतो आणि सोबतच अ, माननीय जन जयंत पाटील साहेबांची भेट मी इथं घेतली. एक इच्छुक उमेदवार म्हणून त्यांना मी माझी इच्छा व्यक्त केली. अ, त्याच्यानंतर काही लोकसभेबाबतचे मुद्दे चर्चित होते का जे अ, मी एक उमेदवार म्हणून कसा जिंकून येऊ शकतो आणि अ, लोकांचं सध्याचं ओपिनियन काय आहे, तर याबाबतचे अनेक मुद्दे आता जयंत पाटील साहेबांसोबत मी चर्चेत डिस्कस केले आणि अ, मागच्या वर्षीच्या इलेक्शन आणि त्याच्या तीन वर्षाच्या अगो म्हणजे तीन इलेक्शन लोकसभेचे याबाबत चर्चा झाली. त्याचा डाटा ॲनालिसिस करून मी त्यांना सांगितलं का असा असा तो रेशिओ आहे, तर हे म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीचं कॅडर वोटिंग किती आहे याबाबत चर्चा करून मला इंडिव्हिज्युअल किती भेटू शकते असा त्यांना मुद्दे समजून सांगितले आणि पक्षानं सीट दिली तर मी एक वि- विजयी उमेदवार म्हणून महाविकास आघाडीचा असू शकतो. आता शेवटी पक्षश्रेष्ठी ठरवण का ही सीट मला त्यांनी द्यावी का देऊ नये, तर मी माझी बाजू मांडण्यासाठी इथं आलो होतो. ठीक आहे, पक्षांनी घेतलेला निर्णय अ, जो राहील तो मला मान्य राहील आणि एक अ, मी माझी बाजू त्यांच्यासमोर मांडली आणि जर पक्षानं मला सीट दिली तर भविष्यातही मी पक्षासाठी काम करील आणि याच्यानंतर जे काही लोकसभेचा रिझल्ट मागं पुढे होईल, ठीक आहे, जो जिंकेल किंवा हारेल दोनपैकी एक होईल, पण मी विजयी कसा होऊ शकतो ही त्यांना पटवून दिलं आणि सगळ्या यूथ, शेतकरी ज्यांचे मी मुद्दे घेऊन चालतो, बेरोजगार युवक, अ, त्याच्यानंतर महिलांचे मुद्दे, महिलांचे प्रश्न, त्याच्यानंतर कष्टकरी आणि गोरगरिबाचा एक मुलगा अ, जो खेड्यागावातून येऊन, ठीक आहे, आपली अ, एक राजकीय पार्श्वभूमी घेऊन पहिल्यांदाच मी इथे आलो. ठीक आहे का, एक याच्या अगोदर विधान परिषदेची निवडणूक मी लढवली आणि त्या विधान परिषदेच्या निवडणुकीत अपक्ष राहून अ, मी साडेआठ हजार वोटिंग घेतलं, जे इनव्हॅलिड होतं साडेतेरा हजार मतदान नागपूर मतदारसंघातून, तर त्या मतदारसंघात माझे साडेपाच हजार इनव्हॅलिडमध्येही मतदान होतं, म्हणजे मला जवळपास चौदा पंधरा हजार लोकांनी त्यावेळेस मतदान केलं आणि ते अपक्ष राहून मी माझी ताकद दाखवली होती. म्हणून आता एक अ, कोणीही तिथं अ, काँग्रेसकडून इच्छुक उमेदवार नव्हता, म्हणून मी Loksabha निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक उमेदवार म्हणून इच्छा व्यक्त केली. जर तिकडून चांगले उमेदवार जर माझ्या पुढं असते तर मी ही इच्छा व्यक्त केली नसती. माझी विधानसभेची तयारी वर्धा सेलू मतदारसंघातून ग्राउंड लेवलवर चालू आहे, पण तिथं कोणीही दावेदार नाही आणि साडेतीन लाख कॅडर वोटिंग अ, राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं असताना ही सीट अ, जाऊ नये आणि एखादा ठीक आहे कॅन्डिडेट हा चांगला असावा आणि निवडून येण्याजोगता आणि फाईट देणारा असावा. म्हणून मला माझ्यात असं वाटत होतं का मी इथे चांगली फाईट देऊ शकतो वर्धा मतदारसंघातून, म्हणून मी पक्षश्रेष्ठीपर्यंत आलो आणि आपली बाजू आज मांडली. ठीक आहे, आता ते पक्ष त्याच्यानंतर त्याच्यावर डिसिजन एक दोन दिवसात घेईल. ठीक आहे, जे डिसिजन घेईन ते मला मान्य राहील.
वर्धा लोकसभामध्ये आपण आपण बघतोय, आता विद्यमान खासदार भाजपचे आहेत, त्यांनाच लागून नागपूर Loksabha मतदारसंघ आहे, तो गडकरींचा आहे.
हो हो
तर त्यांच्या आता मंत्री होते, त्यांनी ते उमेदवार, तुमचं कसं गणित पण तेच आहे आणि तुमचं गणित कसं गणित होतं?
हो. माझं गणित म्हणजे दहा वर्ष झाले जवळपास रामदासजी तडस तिथे बीजेपीचे उमेदवार म्हणून तिथे आता निवडून आले दोन वेळा आणि त्यांनी पाहिजे त्या प्रमाणात काम केलं नाही. जसं ते रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष असताना वर्धेतले दोन मोठाले रेल्वेचे पुलं दहा वर्षापासून उड्डाण पुलाचं काम रखडून पडलं आहे. एक शिंदीचा आहे आणि एक वर्धेचा शहराचा बसस्टँडच्या बाजूचा आहे. म्हणजे जो माणूस स्वतः अध्यक्षपदावर असते रेल्वे बोर्डाच्या, तो माणूस त्याच्याच मतदारसंघातले पुलं बांधू शकत नाही. ठीक आहे, त्याचं काम इतकं म्हणजे मंद गतीनं चालू आहे. पहिले तर ते आता लोकांना आंदोलन केले म्हणून ते थोडंफार चालू तरी झालं, नाही तर ते अजूनही पूल व्हायला तयार नाही आहे. त्याच्यानंतर पाहिजे त्या प्रमाणात ठीक आहे बेरोजगार युवकासाठी काहीच काम नाही केलं. आता शेतकऱ्याच्या भाववाढीचा प्रश्न आहे. जसं शेतकऱ्याचं सोयाबीन ठीक आहे चौदाले चार हजार होतं, आताही चार हजार आहे. सोयाबीन उत्पादक विदर्भ हा मोठा भाग आहे, कापूस उत्पादक आहे, यवतमाळ, अमरावती, वर्धा आमचे जिल्हे प्रसिद्ध आहे कापसासाठी. आणि कापसाचा भाव ठीक आहे हा दहा हजार असायला पाहिजे होता, आता मार्केटमध्ये निर्यात बंदी केंद्र सरकारनं केल्यामुळे सरळ सरळ कापसाचा भाव हा सहा हजाराच्या घरातच खेळून राहिला. मग मला का म्हणायचं आहे का आम खासदार म्हणून रामदासजी तडसनी शेतकऱ्याची बाजू या लोकसभेत मांडली का? आणि त्यांनी ती मांडायला पाहिजे. शेतकरी तुम्ही कोण्याही पक्षाचे राहो पण तुम्ही लोकांचे नेते आहे, तर ते पक्षांची बाजू घेतात, ते स्थानिक शेतकरी आणि बेरोजगार युवकाची बाजू घेत नाही. चाळीस लाख विद्यार्थी या महाराष्ट्रात स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करते. याच बीजेपी सरकारनं वेगवेगळ्या दोनशे अडोतीस शासनाच्या प्रवर्गातल्या ज्या नोकऱ्या आहे ह्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर क्लास टूच्या आणि क्लास थ्रीच्या नोकऱ्या भराच्या असा जी आर काढला. ठीक आहे, इकडं पॅरललमध्ये पंच्याहत्तर हजाराची भरती काढली आणि इकडं बरोबर जी आर काढला का पोट्टे लायब्ररीत अभ्यास करत राहील आणि इकडं पोरं अभ्यास करताना त्याला समजणार बी नाही का क्लास टू क्लास थ्रीच्या पोस्ट ह्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर झाल्या बा, आणि तो पोरगा आंदोलनात येणार नाही. ते माझ्या लक्षात आलं, मी आंदोलन घेतलं. साहजिक आहे का वर्धेचे बीजेपीचाच आमदार आहे, खासदार आहे, त्यांनी एक आंदोलनाला भेट द्या लागत होती पण त्यांनी दिली नाही. त्यांना असं वाटलं नाही का हा निर्णय चुकीचा आहे किंवा कोणत्याच बीजेपी आणि खासदार आमदारांनी त्याला त्या निर्णयाला विरोधसुद्धा केला नाही. तर ही लाजीरवाणी परिस्थिती आहे का तुम्ही ज्या लोकांच्या मतदानावर निवडून येता, ठीक आहे, जे लोक तुम्हाला मतदान करते त्याची बाजूसुद्धा तुम्ही सभागृहात मांडू शकत नाही. म्हणून गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, बेरोजगार, कामगार, ठीक आहे, आणि या महाराष्ट्रातल्या बहुजनांचे प्रश्न मांडण्यासाठी आणि वर्धा मतदारसंघातल्या अनेक समस्या सभागृहात गाजल्या पाहिजे आणि विदर्भातले अनेक शेतीशी संबंधित प्रश्न आहे ते प्रश्न मी सभागृहात घेऊन जाण्यासाठी म्हणजे एक सामान्य कष्टकऱ्याचा आणि शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मी लढण्यास इच्छुक आहे, अशी आपली बाजू मी पक्षश्रेष्ठीकडे मांडली.
कराळे गुरुजी, काय सांगाल तुम्ही? मागच्या काळामध्ये उद्धव ठाकरे यांची सुद्धा भेट घेण्याचा प्रयत्न केला, मातोश्री बाहेर तुम्ही तब्बल दोन तास थांबून राहिला आहात, मात्र उद्धव ठाकरेंनी तुमची भेट नाकारली. त्यानंतर तुम्ही उघडपणे उद्धव ठाकरेंवर नाराजी व्यक्त केली, मात्र आज तुम्ही पवार साहेबांची भेट घेतली. पवार साहेबांची भेट झाली का? उद्धव ठाकरे आणि पवार साहेबांच्या मधला फरक काय, काय सांगाल?
तो अनुभव आला मला आणि आयुष्यात अनुभव येणं आवश्यक असते. मी पाच तास तिथे वाट पाहत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.